महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध मार्गदर्शक आपल्यासोबत सतीश रणेर सर आहेत आणि आज सागर गायकवाड सरांच्या फार्मवर संपूर्ण महाराष्ट्रातून शेतकरी आणि उद्योजक आलेले. सर, या चॅनलमध्ये स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
या ठिकाणी ट्रेनिंग घेण्यासाठी कसं सर आपलं म्हणजे प्लॅन ठरला होता?
आता विषय असा आहे की महाराष्ट्रामधल्या वेगवेगळ्या भागामध्ये शेळीपालन हा व्यवसाय फार परंपरागत केला जातो.
बरोबर आहे.
परंतु आत्ताच्या काळामध्ये त्याला एका नेक्स्ट लेवलवर किंवा बंदिस्त स्वरूपात करताना बऱ्याच अडचणी आहेत लोकांना आणि माहिती नाहीये. माहितीचा एक अभाव जर पाहायला गेलं तर भरपूर आहे. त्यासाठी आम्ही आधुनिक शेती फार्मच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये हे सुरू केलेलं आहे.
बरोबर आहे.
आजचं जे नियोजन आहे तर आमचे मित्र फार जुनेच संबंध आहेत. सागर गायकवाड जो इन्क्युबेटर्स वरती खूप चांगलं काम करतो.
हो हो
सागर म्हणला, सर मग तुम्ही आता प्रत्येक जिल्ह्यात चाललाय तर एकदा आपल्या इकडे ठेवा. म्हणून आजचं एक वर्कशॉप ठेवलं आम्ही एका दिवसाचं. याच्यात शेळी पालनाच्या संदर्भात जनजागृती, कागदपत्र, शासकीय योजना आणि बेसिक जे 21 मुद्दे ह्या व्यवसायासाठी लागणार आहेत त्या संदर्भामध्ये इथं माहितीचं सेशन आयोजित केलं आणि चांगला प्रतिसाद आहे.
बरोबर आहे.
आजची नोंदणी मला वाटतं आता आकडा किती झाला इथं?
150च्या आसपास.
150च्या आसपास लोक ह्या भागातून आलेले आहेत.
संपूर्ण महाराष्ट्राच्या भागातून येत आहेत. तर आता सुशिक्षित तरुणाचं एक म्हणणं असतं की ह्या व्यवसायाकडे वळलं तर थोडेसे लाज वाटते. मग त्याबद्दल काय वाटतं की आता हे शिकलेले तरुण येत नाहीत पण इन्कम तर पाहिजे.
पूर्वी एक म्हण होती बघा, शाळा शिक नाही तर मग तुला शेळ्यामागे जावं लागेल.
हो.
तर मुद्दा असा आहे की ही म्हण त्या काळामध्ये ठीक होती, कारण ह्या व्यवसायाला किंवा ह्या जनावराला दुर्लक्षित पणे पाहायला जायचं.
ठीक होती. बरोबर आहे.
आज तुम्हाला सांगतो मी, सर्वसामान्य एक कुटुंबातल्या व्यक्तीपासून तर सुपर क्लास वन अधिकाऱ्यापर्यंत, इव्हन मोठे मोठे मंत्री लेवल पर्यंतच्या व्यक्तीपासून हा व्यवसाय पहिल्या पसंतीचा व्यवसाय आहे.
सुपर क्लास वन, हो. आता आवड निर्माण झाली आता.
हा, आणि हा व्यवसाय आजच्या काळामध्ये असा आहे कारण मटणाची मागणी ही दिवसेंदिवस वाढत आहे.
बरोबर आहे.
कारण याला सोन्याचा तरी भाव उतरण, पण तुमच्या मटणाचे रेट उतरत नाहीयेत.
नाही.
तर ह्या गोष्टी लक्षात ठेवून म्हणजे याचे फ्युचर खूप ब्राईट आहे.
बरोबर आहे.
आणि दुसरी गोष्ट, सहजपणे संगोपन करता येतं बरं का शेळीला.
बरोबर आहे.
शेळीला सांभाळण्यासाठी तुम्हाला फार काही करण्याची गरज नाहीये. तर सहजपणे या व्यवसायामध्ये तुम्हाला संगोपन करता येतं. सोपं आहे, समजून घेण्यासाठी सोपं आहे. फक्त एक माहितीची परिपूर्ण जी एक चौकट आहे ती पूर्ण करावी लागते.
बरोबर आहे. माहिती घेणं गरजेचं आहे. ठीक आहे.
आणि तरुण याच्यात उतरतायत याचं करिअर म्हणून, तर ही महाराष्ट्राच्या उद्योजकतेबाबतीत जर पाहिलं तर खूप चांगली गोष्ट आहे.
चांगली गोष्ट आहे.
हा, आणि तरुणांचा खरंच खरं का आज फक्त शेळी पाळून फक्त कटिंगसाठी बोकड द्यावा हा उद्देश नाही हा.
बरोबर आहे.
खुरापासून तर शिंगापर्यंत शेळीचं सगळं विकलं जातं.
बरोबर.
तर तुम्ही याला जर फ्युचर म्हणून बघत असाल हा, मिल्क प्रोसेसिंग करू शकता.
न लाजता जर केला.
याच्या दुधापासून वेगवेगळे प्रोडक्ट तयार करून, कारण शेळीच्या दुधाचं न्यूट्रिशन व्हॅल्यू फार मोठं आहे.
बरोबर आहे.
आणि हे आयुर्वेदामध्ये किंवा तुम्ही गावठी उपचारामध्ये जर पाहिलं तर याचं व्हॅल्यू तुम्हाला कोणी पण सांगाल सहजतेने.
आहे, आहे, हो.
सायंटिफिकली हे पोरं प्रूव्ह करू शकतात आणि हे मार्केटमध्ये उपलब्ध करू शकतात.
विविध प्रकारचा चारा शेळी खाते, त्यामुळे त्याच्यामध्ये पौष्टिक गुण येतात.
त्याच्यामागचं बेसिकच ते आहे की शेळी हा नॅचरली एक असं जनावर आहे की ते स्वतःच्या दुधावाटे कित्येक सत्व देते आणि अनेक रोगापासून हा. अनेक रोगापासून जी काही फाईट करण्यासाठी ज्या शरीरातल्या सेल्स आहेत त्याला ते म्हणजे चांगलं पोषक वातावरण भेटते.
फायदेशीर ठरते, बरोबर ठीक आहे.
हा.
आता सागर सर, आपण थोडक्यात सांगा की कशा पद्धतीने या ठिकाणी कुठून कुठून लोक आले आणि काय काय तयारी केलेली आहे आपण?
आपल्याकडे पूर्ण जिल्ह्यामध्ये म्हणजे लोकांची मागणी होती, म्हणजे तुम्ही ट्रेनिंग भरवा, ट्रेनिंग भरवा.
हा, हा.
मी सरांना रिक्वेस्ट केली, आपल्या इथे म्हणजे भरपूर असं लोक विचारतात ट्रेनिंगसाठी, तुम्ही बोलवा कोणतरी असं. मग आम्ही सरांसोबत कॉन्टॅक्ट केला. सर म्हणले ठीक आहे, म्हणले आपण पूर्ण अरेंजमेंट करू इथे.
बरोबर आहे.
मग सरांनी सांगितल्याप्रमाणे आपण इथं पूर्ण अरेंजमेंट केली आहे आणि इथून पुढे पण प्रत्येक 2 ते 3 महिन्यातून आपण एकदा ट्रेनिंग भरवणार आहे इथं. अजून ह्यावेळेस जर कोणा चुकून जर राहिला असेल तर नेक्स्ट टाइम वगैरे ते येऊ शकतात.
लवकर तारीख कळवून invitation घेता येईल.
लवकर तारीख कळवून आपण कळवू. हो.
ठीक आहे सर, माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.